दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण सर्वजण म्हणतो की आपण एकविसाव्या शतकात आहोत. आपण टेक्नॉलॉजी किंवा इतर गोष्टीमध्ये आपण खूप पुढे गेलेलो आहोत, पण तेवढेच आपण आध्यात्मिकदृष्ट्या मागे पडत चाललेलो आहोत. आपले आध्यात्मिक जीवन मागे पडत आहे. आज अमेरिका किंवा इतर जर युरोप देश जर आपण बघितले तर त्यांचे चर्चेस खूप भव्य आहेत. इतके भव्य आहेत की एका वेळेला हजार लोक तरी सहज बसू शकतात. काही चर्चेस इतके मोठे आहेत, पण तेवढेच दर रविवारी चर्चला येणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे, खूपच कमी आहे. आणि आज आपल्याकडे सुद्धा हीच परिस्थिती चालू आहे, सुरू झालेली आहे. आज आपल्याकडे सुद्धा जर रविवार धरून जर तीन चार दिवस सलग सुट्ट्या मिळाल्या तर लोक पटकन कुठेतरी बाहेर निघून जातात. रविवारी जरी आला तरी ज्या ठिकाणी जात आहेत फिरायला त्या ठिकाणी सुद्धा चर्च शोधण्याचा प्रयत्न करत नाही. येशू ख्रिस्त, प्रभू येशू ख्रिस्त सुद्धा हा नियमितपणे मंदिरात जात असे, कारण आध्यात्मिक आत्मिक शक्ती मिळणं खूप गरजेचं होतं. बघा वचन काय सांगतं, लूक ह्याचा चौथा अध्याय आणि सोळावं वचन बघा. Luke chapter four and verse sixteen. वचन असं सांगतं, मग ज्या नाझरेसास तो लहानाचा मोठा झाला तेथे तो आला आणि आपल्या आपल्या परिपाठाप्रमाणे म्हणजे नेहमीप्रमाणे शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन वाचावयास उभा राहिला. नियमित परिपाठाप्रमाणे, याचा अर्थ प्रभू येशू ख्रिस्त सुद्धा शब्बाथ दिवशी चर्चमध्ये जात असे, मंदिरामध्ये जात असे. आपण दर रविवारी चर्चला जाणं खूप महत्त्वाचं आहे. हे आपल्या आत्मिक वाढीसाठी खूप उपयोगाचं आहे. आपण गाणी गातो, वचन वाचतो, संदेश ऐकतो, एकमेकांना भेटतो चर्च सुटल्यानंतर. आणि हा ही एक ह्या गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्या आत्म्याला चालना देतात, आपल्या आत्मिक वाढीला मदत करतात. ज्यावेळेस आम्ही एकत्र येतो त्यावेळेस आपल्याला मानसिक आधारसुद्धा मिळतो. एकमेकाचं दुःख सुख आम्ही एकमेकाबरोबर शेअर करतो, एकमेकांना सांगतो. अशा वेळेस दुःख सुख असेल तर वाढतं ते, दुःख असेल तर ते कमी होतं. ज्यावेळेस आम्ही एकत्र भेटतो. पाऊल त्याच्या पत्रामध्ये नेहमी सांगत आहे की विश्वासणाऱ्यांनी एकत्र मिळणे सोडू नये.
ह्याचा पौलाला हे बरोबर माहीत होतं की एकत्र मिळणे याला किती महत्त्व आहे. पण त्याचबरोबर आपली रोजची प्रार्थना, मग ती वैयक्तिक असो किंवा कौटुंबिक असो, पवित्र शास्त्र वाचणं, मनन करणं, प्रार्थना करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आज आजही लोक असे आहेत की जे दहा ते पंधरा किलोमीटर प्रवास करून दर रविवारी चर्चला येतात, कधीही ते माघारी जात नाही. परंतु काही असे असतात की जे चर्चच्या जवळ असूनही चर्चला येत नाही. आपण जेव्हा एकत्र येतो त्यावेळेस आम्ही ख्रिस्ताच्या प्रीतीमध्ये एकत्र बांधले जातो. आपल्याला एकमेकाची गरज आहे हे लक्षात ठेवा. ख्रिस्ती जीवन जे आहे हे आगीतल्या कोळशासारखं आहे. जेव्हा कोळसा एकत्र असतो त्यावेळेस तो जास्त जोरामध्ये पेटतो, जास्त त्याला धग असते, जास्त वेगाने तो पेटतो. परंतु एखादा जळालेला कोळसा जर आपण बाजूला एकटाच ठेवला तर तो लगेच विझून जातो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इब्री लोकांस पत्र याचा दहावा अध्याय पंचवीसावं वचन, Hebrews chapter ten and verse twenty five. आपण कित्येकाच्या चालीप्रमाणे आपले एकत्र मिळणे सोडू नये, तर एकमेकास बोध करावा आणि तो दिवस जवळ येत आहे हे तुम्ही पाहता म्हणून विशेष करून करावा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.